1 जूनपासून शेतकरी क्रांती मोर्चा या माध्यमातून महाराष्ट्रातले सर्व शेतकरी संपावर जाणार आहेत. शेतकरी म्हटले की त्यात फळभाज्या, फुलापासून सगळ्या पिकापासून, कोंबड्या शेळ्यापासून ते अगदी कोकणातल्या माशापासून काजूपर्यंत ह्या सर्वांचा समावेश आहे. 4 प्रकारच्या प्रमुख मागण्या आहेत. एक आहे की पहिली मागणी अशी आहे की सर्व शेतकऱ्यांचा कर्ज जे आहे त्यांना कर्जमुक्ती ताबडतोब द्या, पापक्षालन म्हणून. दुसरं असं आहे की उत्पादन खर्चावर आधारित सर्व शेती आणि पूरक व्यवसायाला कायद्याने बाजारावर बांधून द्या आणि ती द्यायसाठी आर्थिक तरतूद करा. तिसरं असं आहे की शेतकऱ्यांना त्याच्या पत्नीसह 60 वर्षांचं निवृत्तीवेतन कायद्यानं द्या. आणि चौथा असं आहे की शेती आणि पूरक व्यवसायाच्या उत्पन्नाचे जे आसमानी आणि सुलतानी संकटापासून नुकसान होतं त्याकरता कायमचा इर्मासारखा कायदा जो जगामध्ये अनेक देशामध्ये बरेच वर्षापासून आहे, दशकापासून, तो करावा आणि 5 वर्षात राबवावा, जेणेकरून भविष्यात शेतकऱ्यांना हजारो वर्षे कर्जात कधी राहावं लागणार नाही. या निमित्ताने सातारला 31 तारखेला सकाळी 10 वाजता पवई नाक्याहून मोर्चानं जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं जाणार आहे. त्यावेळी सर्वांनी यात सहभागी व्हावं, लहान मुलापासून तत् महिलापर्यंत, त्यांच्या बैलापासून मेंढरापर्यंत आणि सर्व इतरांनी वकिलापासून ते व्यापाऱ्यापर्यंत, कारण शेती हा सर्वांचा आधार आहे. हे मी माझ्या वतीने आवाहन करतो आणि त्या शेतकरी क्रांती मोर्चाच्या वतीनं आणि तिसरं म्हणजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याही वतीने मी आवाहन करतो.
उद्याच्या 1 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व शेतकरी संपावर जात आहे. याच्यासाठी सर्व संघटनेच्या वतीनं आज जनजागृती करण्याचं काम या सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून सुरू आहे. त्याला मोठा प्रतिसाद या शेतकरी वर्गातून मिळत आहे. इथल्या राज्यकर्त्यांनी व्यवस्था निर्माण करून इथल्या शेतकऱ्यांना कर्जबाजारी केलेलं आहे. शेतकरी स्वतःहून कर्जबाजारी झालेला नाही, तर इथल्या व्यवस्थेने शेतकऱ्याला कर्जबाजारी केलेलं आहे. त्याला मुक्त करण्यासाठी ही चळवळ उभी राहिलेली आहे. या चळवळीला जर पाठिंबा दिला आणि ही चळवळ जर यशस्वी केली तर उद्याच्या काळात शेतकऱ्याला कधीही कर्जबाजारी व्हावं लागणार नाही. इथून पुढच्या काळात शेतकऱ्याला कधी आत्महत्या करावी लागणार नाही. अशी व्यवस्था उद्याच्या काळात करण्यासाठी ही चळवळ उभी राहत आहे आणि या चळवळीचा पाया म्हणून या ठिकाणी आज या चळवळीची बैठक झालेली आहे. आणि उद्याच्या काळात 1 तारखेपासून जो संप होईल ही संप अतिशय मोठी एक चळवळ उभी राहील आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चळवळ फोफावेल आणि त्याचा त्रास या राज्यातल्या सरकारला सुद्धा बसणार आहे. आणि या सरकारनं लवकरात लवकर सावध व्हावं आणि सरकारनं शेतकऱ्यांचा निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना ताबडतोब कर्जमुक्त करावं आणि शेतकऱ्यांना उत्पादन खर्च अधिक 50% नफा याचा धोरणाचा अवलंब करून कायदा करावा आणि शेतमालाला हमीभाव द्यावा, तरच या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील आणि राज्यातला शेतकरी कधी पुन्हा कधीही कर्जबाजारी होणार नाही, अशी मी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि उद्याचा संप आम्ही यशस्वी करू.
आज या satara जिल्ह्यामध्ये खासदार उदयनराजे भोसले यांनी मोठा प्रतिसाद या पाठिंबा या मोर्चाला दिल्यामुळं या ठिकाणचं आंदोलन मोठं होणार आहे. ज्या ठिकाणी खासदार साहेब असतील त्या ठिकाणी आंदोलनही मोठं होतं आणि तो कार्यक्रमही यशस्वी होतो. हा या पाठीमागचा इतिहास आहे आणि उद्याच्या काळात तो इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो.